नमस्कार मित्र हो, तर हे आहे सचिन आणि प्रिया, आपलं लवबर्ड कपल. वास्तविक यांच्यामध्ये आपल्याला लुडबुड करण्याची काहीही गरज नाही, पण भांडणाला कारण कोणतं असावं हे यांच्याकडून शिकण्यासारखं आहे. मंडळी, आजकाल प्रेम सहज कुणालाही मिळत नाही आणि ज्यांना ते मिळालं त्यांना मात्र त्याची कदर नाही. चला बघूया पुढे काय होतंय.
सॉरी सचिन, मी परवा येऊ शकले नाही. माझा कझन आला होता, त्याच्याबरोबर मार्केटमध्ये गेले आणि यायला उशीर झाला. सॉरी ना.
मग आज कशाला आलीस?
अरे माझ्या राजा, मी तुझ्याशिवाय नाही राहू शकत रे. हे बघ, हे बघ, मी तुझ्यासाठी काय आणलंय.
नकोय मला.
अरे बाप रे, चांगलाच रागालेला दिसतोय. नाक तर चांगलंच लाल झालेलं दिसतंय. बघू.
तुझं झालं असेल तर मी निघू, मला जरा काम आहे.
नाही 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 जायचं तू. आत्ताच तर भेटलोय ना आपण. तू ना काही दिवसापासून माझे स्टेटस पण नाही बघत आहे आणि मेसेजचे रिप्लाय पण नाही देत आहे. काय झालंय तुला?
मी ना एवढा रिकामा नाही आहे तुझ्या मेसेजचा रिप्लाय द्यायला. आणि हो, ज्यांना बघायचं असेल ना त्यांनी बघितलं असेल तुझं स्टेटस.
पण झालं तरी काय तुला एवढं उद्धट बोलण्यासाठी?
तुझं झालं असेल तर मी निघू.
हे बघ, तुला जायचं असेल तर जा, पण आपण भेटू आज संध्याकाळी. अरे.
तर हा आहे आदर्श, सचिनचा मित्र, रूम पार्टनर. गेल्या दोन वर्षापासून हा सचिनसोबत राहतो. नेहमी हसतमुख, जबाबदारीचं भान असलेला समजदार मुलगा. याचा आयुष्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन सुद्धा नेहमी सकारात्मक. पण या सचिन आणि प्रियाच्या वादळामध्ये त्याचं काय होणार कोण जाणे.
अरे अरे प्रिया, तू ये ना. अरे सचिन, प्रिया आली.
तू मला भेटायला का नाही आलास? आपलं ठरलं होतं ना भेटायचं ते.
तुला दिसतंय ना मी कामात आहे. आणि हो, बोलावलं म्हणजे यावंच लागेल असं नाही.
म्हणजे तू मला निग्लेक्ट करण्याचा प्रयत्न करतोय.
म्हणजे तुला म्हणायचं काय?
तुझं ना माझ्यावर प्रेमच नाहीये. तू सारखं माझ्यावर पाळत ठेवतोस. मी कुठं जावं, कोणाशी बोलावं, कोणते कपडे घालावे हे सांगणारा तू कोण रे?
मी कुठल्या मुलाबरोबर फिरावे, संध्याकाळी सात नंतर मित्रांबरोबर कुठे जायचं नाही, कुठल्याही मुलीबद्दल बोलायचं नाही. मी ना तुझ्या हातचं खेळणं नाही आहे, तू हवं तसं त्या पद्धतीने खेळवायला. ही ना माझी लाईफ आहे, मी हवं तसं माझ्या पद्धतीने जगणार.
मला सुद्धा माझं आयुष्य माझ्या मनासारखं जगायचं आहे. मला ना आता ही ओढाताण सहन होत नाहीये. त्यामुळे ना त्यामुळे आता आपण वेगळं झालेलंच बरं.
बस, काय तमाशा लावला यार तुम्ही. प्रेम हे प्रत्येकाच्या नशिबी नसतं रे. त्यात तुम्ही चार वर्षापासून एकमेकावर जीवापाड प्रेम करता. खरंच खूप भाग्य लागतं रे खरं प्रेम भेटायला. प्रत्येकाच्याच नशिबी मनातलं न सांगता समजून घेणारा, डोळ्यातला भाव ओळखणारा नसतो. त्यात तुम्ही चार वर्षापासून एकमेकावर खूप प्रेम करता आणि या फालतू गोष्टीमुळे तुम्ही एवढी टोकाची भूमिका कशी काय घेऊ शकता? Shame on you guys, shame on you.
तू आम्हाला काय सांगतोस रे? तुला साधी मैत्रीणसुद्धा नाही, मुलींपासनं चार हात लांब राहतोस. तुला काय माहिती पडणार प्रेम म्हणजे काय असतं तर? अरे साधी आतापर्यंत तुला एक गर्लफ्रेंडसुद्धा नाही, तू काय सांगणार मला प्रेम म्हणजे काय असतं तर? हे बघ, आमचं आम्ही बघून घेऊ, तू यामध्ये पडू नकोस. चल चालता हो. आणि हं, यानंतर मला तोंड पण दाखवू नको तुझं.
ठीक आहे, येतो मी.
आदर्श कुठे आहे?
माहिती नाही आहे. सहा महिन्यापूर्वी तो रूम सोडून गेला, तो अजून परतलेला नाही आहे. पण तू कोण?
तर मंडळी, तुम्हाला सुद्धा हाच प्रश्न पडला असेल नाही का? तर ही आहे नेहा. या कथेमध्ये हिचा रोल जास्त नाही, पण सचिनच्या पायाखालची जमीन सरकवण्यासाठी पुरेसा आहे.
ते महत्त्वाचं नाही, आधी आदर्शला शोधायला पाहिजे.
पण तुला आदर्शबद्दल एवढं महत्त्वाचं काय काम आहे?
मला कालच कळलं त्याला लास्ट स्टेज कॅन्सर आहे म्हणून.
सहा महिन्यापूर्वी तो आला होता, नंतर?
मूर्ख कुठला, तू हे काय केलंस? तीन वर्षापूर्वी आदर्श मला भेटला. माझ्या आई वडिलांचा मृत्यू झाला, त्यात ते दोघेही गेले. अशा डिप्रेशनमध्ये असताना मी आत्महत्येचा प्रयत्न केला, तेव्हा आदर्शने मला अडवलं. आणि हे आयुष्य किती सुंदर आहे, प्रत्येकानं आपल्या मर्जीनं ते कसं जगावं आणि आयुष्याकडे पाहण्याची सकारात्मक दृष्टी कशी असावी हे आदर्शने मला शिकवलं. आपलं स्वप्न कसं जगावं, फुलपाखरासारखं मदमस्त सैरभैर कसं उडावं, खळखळ वाहणाऱ्या पाण्यासारखं आपलं अंतःकरण कसं स्वच्छ ठेवावं, लुकलुकणाऱ्या चांदण्याप्रमाणे चंद्राच्या शीतल छायेप्रमाणे स्वतःला कसं शांत ठेवावं, हे सारं सारं आदर्शने मला सांगितलं. आणखी एक गोष्ट जी त्याच्याकडून शिकण्यासारखी आहे ती म्हणजे स्वतःचं दुःख लपवून इतरांना आनंदी ठेवणे. कारण तो नेहमी म्हणायचा, अपनी कमजोरी और परेशानियों का जिक्र ना किया करे दोस्त, क्योंकि लोग कटी पतंग के लूटने का मजा उड़ाते हैं. बरं बरं ठीक आहे, चुका होतात माणसाकडून, झालं गेलं ते जाऊ दे. चल, त्याला आपली गरज आहे, आपण त्याला शोधूया.
मित्र हो, आशा करूया आदर्श ठणठणीत असावा. पण आता या क्षणी आदर्श असेल कुठे? होईल का सचिन आणि आदर्शची भेट? बरं, भेट झालीच तरी तो सचिनला माफ करेल का? पण समजा त्याचं काही बरं वाईट झालं असेल तर?
अरे वा, आपला हिरो तर ठणठणीत आहे. आणि तिकडे नेहा आणि सचिन मात्र वणवण फिरत असेल, चिंता करत असेल. बस आता मात्र यांची भेट व्हायलाच पाहिजे.
हॅलो प्रिया, आम्हाला आदर्श मिळाला, तू लवकर ये.
अरे सचिन, नेहा दोघंही एकत्र, what a surprise यार. सहा महिन्यानंतर तब्बल खूप रोड झालास रे. आणि तुम्ही दोघे भेटले कुठे? अरे ते जाऊ दे, प्रिया कुठे आहे रे? फार छान स्वभाव आहे रे तिचा. तुम्ही दोघे एकत्र असताना तर खूप छान वाटता. ते म्हणतात ना, एकदम मेड फॉर इच अदर.
अरे आमच्याच ख्याली खुशाली विचारशील का? जर स्वतःबद्दलही सांग ना.
<laughs> स्वतःबद्दल स्वतःबद्दल काय सांगू, बघ जसा आहे तसा तुमच्या समोर उभा आहे, एकदम ठणठणीत.
मला माफ कर आदर्श, मी यार तुला रागाच्या भरात नको ते बोललो. तू कुठे आहेस, कुठे गेला आहेस, कधी विचारपूस सुद्धा नाही केली. अरे यार, मला माहिती नव्हतं की तुला.
अरे प्रिया आली.
अरे अगेन सरप्राईज. ये प्रिया, काय म्हणते, कशी आहेस?
आदर्श नेहमी दुसऱ्यांच्या आनंदामध्ये स्वतःचा आनंद मानतो, एवढं कसं रे जमतं तुला?
थांब थांब, जाऊया आपण, चल आपण जाऊया.
आता कुठे निघालास? आणि ही मुलं कोण आहे?
इथे जवळच एक अनाथाश्रम आहे. या सगळ्या मुलांसोबत मी तिथे राहत असतो, त्यांच्यासोबत खेळत असतो, त्यांच्यासोबत मौज मजा करत असतो. सगळा सगळा वेळ माझा तिथेच जात असतो. मोठा भाऊ म्हणून मी त्यांचे सगळे हट्ट पुरवत असतो. चला, खूप छान वाटलं रे तिघांनाही भेटून. चला मग निघतो मी, येतो. रहेंगे तो फिर मिलेंगे, बाय. चला बाय करा सगळ्यांना.
स्वतः लास्ट स्टेज कॅन्सरवर असूनही आपल्या जीवाची पर्वा न करता, मृत्यू समोर दिसत असताना सुद्धा स्वतःच्या वेदना लपवून इतरांच्या चेहऱ्यावर आनंद पेरणारा, अनाथांचा नाथ बनून निराश चेहऱ्याला एक आशेचा किरण दाखवणारा, खरोखरच आदर्शने मैत्रीच्या दुनियेमध्ये एक आदर्श निर्माण करून ठेवला आहे. कुणीतरी म्हटलंच आहे मित्र हो, जिंदगी की शान अभी बाकी है, पंखों में उड़ान अभी बाकी है, अभी तो नापी है मुट्ठी भर जमीन, अभी जीतना पूरा आसमान बाकी है.
ए प्रिया ऐक ना,
काय?
आपण ना खरंच आपण ना खरंच मेड फॉर इच अदर आहोत. आदर्श पण म्हणत होता की आपण दोघं सोबत असताना खूप छान दिसतो. प्रिया, ए प्रिया, सर कसं होई ऐकतच नाही, आपण काहीतरी वेगळ्या पद्धतीने बनवण्याचा प्रयत्न करू का?
बरं बरं, मी काय म्हणतो नासिर, थोडं पुन्हा शूट करायचं का आपण हे?
प्रिया, हे प्रिया ऐक ना.
काय?
आपण खरंच मेड फॉर इच अदर आहोत ना? तसाही आदर्श म्हणतच होता.
बस आता मी पुन्हा काही शूट करणार नाही.
बस आता मी रेकॉर्ड पण करणार.
मी कंटाळलो आता, मी किती एडिट करणार आहे, आता मी एडिट करणार नाही.
अरे पण मी लिहायला तयार आहे ना, सांगू का नेक्स्ट सीन?
हा? मित्र, ही स्टोरी जर तुम्हाला आवडली असेल आणि पुढे कंटिन्यू पाहायची असेल तर आम्हाला कॉमेंटमध्ये लिहून कळवा.
हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा
आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
आणि एवढ्यान जर मुलगी म्हणत असेल तर करा ना मग सबस्क्राईब.
पण चॅनलचं नाव माहिती आहे का?
गझल.
ओके.